नमस्कार. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना, मी रुपेश मर्चंडे, राज्याचा उपाध्यक्ष आणि रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष म्हणून आपल्याकडं आपल्या माध्यमाद्वारे शासनाला विनंती करतो की महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियानाअंतर्गत अखंड महाराष्ट्रात 84 लाख कुटुंब जोडलेले आहेत. हे अभियान कायम राहावं आणि हे अभियान कायम राहण्यासाठी शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला शासनाने मान्यता द्यावी. इथले कंट्रॅक्च्युअल कर्मचारी, अधिकारी यांना मान्यता द्यावी आणि हे अभियान ग्रामविकासामध्ये कायम काम करत राहावं ही आमची आपल्या माध्यमातून मागणी आहे आणि ही मागणी शासनाने लवकरात लवकर मान्य करावी म्हणून अखंड महाराष्ट्रभर दिनांक 25 सप्टेंबर 2024 पासून येत्या 5 ऑक्टोबरपर्यंत आम्ही विविध माध्यमांच्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आमचं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. पहिल्यांदा आम्ही निवेदनं दिलेली आहेत, लोकप्रतिनिधींना भेटणार आहोत, माध्यमांना भेटणार आहोत, पत्रकार परिषद घेणार आहोत, मान्यवर अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी यांना निवेदनं देणार आहोत. यानंतर आम्ही असहकाराचा एक हत्यार उचलणार आहोत. एवढ्यावर जर शासन ऐकलं नाही तर आम्हाला अनावश्यक गरज नसताना सुद्धा संविधानिक मार्गाने आंदोलन पुढं तीव्र करावं लागेल, कदाचित असहकार सुद्धा करावं लागेल. एवढी वेळ आमच्यावर शासनाने आणून द्यावी नये आणि ह्या सर्व महिलांना, गावाच्या विकासासाठी काम करणाऱ्या सर्व ग्रामीण भागातील महिलांना आपण या अभियानाच्या माध्यमातून अभियानाची आस्थापना कायम करावी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.
Thank you. आता तुम्ही बॅग एक दोन लाईनचं चालत आहे काय बघून द्या.
उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा.
11पासून जे चालू झालं ते तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचलेलं अभियान आहे आणि हे अभियान आमचं अभियान ग्रामविकासामार्फत जे चालवलं जातं, ग्रामविकास गावाचा विकास या माध्यमातून हे अभियान चालू आहे. हे कायमस्वरूपी चालू राहावं अशी आमची सरकारला विनंती आहे आणि ती आमची त्यांनी मान्य करावी आमची मागणी. हा विभाग या विभागाच्या कायमस्वरूपी मान्यतेसाठी पुन्हा एकदा आम्ही विनंती करतोय. सर्व महिला आम्ही सदस्य समूहाच्या सदस्या विनंती करतो की आमचा हा विभाग कायमस्वरूपी मिळावा आम्हाला.
या.
धन्यवाद. राहणार कर्ला, तालुका जिल्हा रत्नागिरी. नमस्कार, माझं नाव निकिता नितीन बोरकर, तालुका जिल्हा रत्नागिरी. आणि उमेद अभियानाअंतर्गत आज आमचा एक दिवसीय उपोषण, लाक्षणिक उपोषणाचा मोर्चा निघालेला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने पंचायत राज विभागामध्ये आमचा खूप मोठा वाटा आहे. आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या मागणीचा त्यांनी विचार करावा आणि त्यांना परमनंट करून घ्यावं. उमेद अभियान आमचं स्वतंत्र विभाग म्हणून कायम करावं. धन्यवाद.
नाही, पण तुमच्या कसं मागण्या काय ते सांगा ना. काय मागणी दोन काय अजून काय मेन काय मागण्या?
दोन सांगितलं ना आता. उमेद अभियान, उमेद अभियान कायम करावं हे सांगितलं.
आपण उमेद अभियान म्हणजे काय थोडक्यात वाचू नका, थोडक्यात तुम्ही वाचा ना,
हे वाचून दाखवा लागेल, एकदा वाचा, वाचा आणि मग सांगा, वाचा नीट वाचा.
नाही तर कळणार नाही ना काय मागण्या.
नाही, मग दुसरा अजून कोण
उमेद विभाग कायम करून.
हां, अजून कोण बोलताय का? त्यांचं घ्या, त्यांचं.
उमेद विभाग कायम करा.
एक वेगळी आस्थापना जी आहे उमेदची, ती एक वेगळी आस्थापना या ठिकाणी होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या अभियानामध्ये कार्यरत जे काही कर्मचारी आहेत, जे ग्रामीण भागामध्ये महिलांच्या उपजीविकेसाठी खूप महत्त्वपूर्ण भूमिका या ठिकाणी निभावत आहेत, तर अशा सर्व केडर त्याचबरोबर कर्मचारी यांना या ठिकाणी शासनाने कायमस्वरूपी सेवेमध्ये सामील करून घ्यावं, हीच आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर हे आमचं जे काही उपोषण आहे ते इथून पुढं जे काय आहे आंदोलन ते आमचं चालूच राहणार आहे. जर आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या मान्य झाल्या नाहीत त्या देखील यापुढे आम्ही तीव्र आंदोलन जे आहे ते छेडणार आहोत. धन्यवाद. नमस्कार. आज या ठिकाणी उमेद केडर तसेच कर्मचारी जिल्हाधिकारी रत्नागिरी या ठिकाणी आज लाक्षणिक उपोषण जे आहे या ठिकाणी आम्ही सर्वजण करत आहोत. जुलै 2024मध्ये आम्ही आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमच्या बऱ्याचशा ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही मागण्या घेऊन गेलो होतो. त्या मागण्यासंदर्भात आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण केल्या जातील असं सांगण्यात आलं होतं, परंतु अद्यापही आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. यास्तव आम्ही या ठिकाणी आज लाक्षणिक उपोषण करत आहोत. आमच्या
नमस्कार. उमेद महाराष्ट्र राज्य कल्याणकारी मंडळ यांच्या वतीने आज आम्ही इथे एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणासाठी सर्वजण उमेदच्या महिला जमलेल्या आहोत. आमच्याबरोबर आमचे अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा आज इथे उपस्थित आहेत. 84 लाख कुटुंबांना या उमेद अभियानाचा खूप मोठा फायदा झालेला आहे. त्याच्या माध्यमातून गरीबातील गरीब महिला ही प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या उमेद कल्याणकारी मंडळातर्फे आमची अशी मागणी आहे की आमचं जे उमेद अभियान आहे ते तुम्ही शासन सेवेमध्ये घ्यावा, आमचा स्वतंत्र विभाग म्हणून घोषित करावा आणि आमचे अधिकारी आणि कर्मचारी यांना तुम्ही शासकीय सेवेमध्ये सहभागी करून घ्यावं, ही तुम्हाला नम्र विनंती. धन्यवाद.
महिला कर्मचारी व कर्मचारी संघटना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस ते जमलेलो आहोत. आमच्या ज्या मागण्या आम्ही मागितल्या होत्या त्या आतापर्यंत पूर्ण न झाल्यामुळे आम्ही पुन्हा इथे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोर्चा घेऊन आलेलो आहोत. तर आमच्या ह्या 74 लाख जी कुटुंब उमेद अभियानाला जोडलेले आहेत ही अशीच कायमस्वरूपी अभियान कायम झालं पाहिजे यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरून आमचा मोर्चा घेऊन आलेलो आहोत. तरी आमच्या मागण्या ह्या मागण्या मान्य कराव्यात अशी आम्ही सर्वांच्या याने विनंती करत आहोत. जय उमेद.
उमेद अभियान कायम करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. जय उमेद, जय जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद. उमेद अभियानाचा विजय असो. उमेद अभियानाचा
साऊंड कुठं आहे? साऊंड कुठं आहे?
उमेद अभियानाचा
बॉक्स कुठं आहे? बॉक्स चालू चालू नाही.
जय उमेद, जय उमेद, जय उमेद, जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद. मान्य करा, मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
होय.
जय जय उमेद. जय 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 उमेद. उमेद अभियान कायम करा. जय उमेद, जय जय उमेद. मान्य करा, मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
उमेद अभियान कायम करा.
कायम करा, कायम करा, उमेद अभियान कायम करा. जय उमेद, जय जय उमेद, जय जय उमेद, जय जय उमेद. विजय असो, विजय असो, विजय असो. मान्य करा, मान्य करा, मान्य करा, मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. जय उमेद, जय जय उमेद.
ड्रोन पाहिजे, ड्रोन घ्यायचा.
मान्य करा, मान्य करा, मान्य करा, मान्य करा.
जरा गोष्ट हळूहळू या ना.
उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा जय उमेद, जय उमेद.
स्वतंत्र करा, स्वतंत्र करा.
जय उमेद, जय उमेद.
तीन महिला आहेत, तीन महिला.
घोषणा मोठ्यान द्या, हात वर करून घोषणा दिला द्यायच्या आहेत. हात सोडा. मध्ये मध्ये तुम्ही पण बोलायच्या, त्यांचं ऐकू नका फक्त.
घोषणा द्या, घोषणा द्या.
हात सोडा, घोषणा द्या मध्ये. बाकी आवाज नाही आहे. नाही, तीन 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 एका ह्याच्या तीन या. तिघी तिघी ऐकायच्या, तिघी तिघी पाहिजेत.
जवळजवळ 1700 केडर CRP वेगवेगळ्या पद्धतीच्या या काम करतायत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये.
उमेद अभियानामध्ये आर्थिक जी निधी दिला जातो शासनाकडून, रत्नागिरी जिल्ह्यासाठी एकूण किती असेल सुमारे?
मला आता एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण जवळजवळ करोडो म्हणजे प्रत्येक प्रभाग संघात आज 2 ते 3 करोड रुपये. नमस्कार. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या अभियानामध्ये काम करणारे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि केडर यांचीही महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटना या संघटनेच्या वतीनं 25 सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध टप्प्यामध्ये हे आंदोलन केलं जात आहे. या आंदोलनाचा हा जो टप्पा आहे, या टप्प्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही उपोषण करतोय, एक दिवसीय रॅली काढतोय आणि शासनाला हे आम्हाला सांगायचं तुमच्या माध्यमातून की हा जो विभाग आहे उमेद, हा जो विभाग आहे हा विभाग कायमस्वरूपी करण्यात यावा.
जसं आदिवासी एकात्मिक आदिवासी विभाग हा वेगळा करून कायमस्वरूपी करण्यात आला, त्याच पद्धतीने हा विभाग कायम करण्यात यावा. या विभागाअंतर्गत काम करणारे अधिकारी, कर्मचारी, त्या पद्धतीने केडर हे सुद्धा यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत राहतील, याच्यासाठी शासनानं काम करावं. कारण हे जर अभियान बंद पडलं तर या अभियानाअंतर्गत उभ्या राहिलेल्या ज्या काही संस्था आहेत, मग ते स्वयंसहायता समूह आहेत, ग्रामसंघ आहेत, प्रभाग संघ आहेत, या संस्थांकडे जवळजवळ 40,000 करोड रुपयापेक्षा जास्त निधी ह्या शासनानं दिलेला आहे. आणि ग्रामरोजगाराच्या कामामध्ये हे अभियान चांगल्या पद्धतीने काम करत आहे. महिलांचं सामाजिक, आर्थिक, राजकीय सगळ्याच बाबतीने सक्षमीकरण करण्याचे हे अभियान काम करत आहे. तर हे अभियान जे आहे हे महिलांची उमेद आहे. हे अभियान कायमस्वरूपी स्वतंत्र आस्थापना म्हणून शासनानं करावं, हीच आमची एकमेव मागणी आहे शासनाकडे आणि ते पूर्ण करावी अशी आमची मायबाप शासनाला विनंती आहे. धन्यवाद. तब्येतीची काळजी घ्या. आपल्याला आंदोलन अधिक तीव्र करायचे जर आपल्या मागण्या मान्य केल्या नाही तर, मात्र तोपर्यंत सरकार आपल्या मागण्या मान्य करेल असा आपण सकारात्मक भूमिका ठेवूया. आणि आजचं हे अधिवेशन जे आहे, आपलं आंदोलन ज्या अत्यंत चांगल्या प्रकारे सहकार्य केलं त्यासाठी पोलीस प्रशासनाचे सुद्धा आपण संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करूया. आपल्या जिल्हा प्रशासनानं देखील आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं त्यासाठी आपण जिल्हा प्रशासनाचे देखील आभार व्यक्त करूया. आपल्या सर्व लोकप्रतिनिधींनी सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं त्यासाठी आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचे सुद्धा आपण आभार व्यक्त करूया. आणि पोलीस प्रशासनासाठी आपण उमेदच्या तीन टाळ्यांनी त्यांचा सुद्धा आपण स्वागत करूया. स्वागत.